अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गणपते नमः. नमस्कार. तर उद्या म्हणजेच सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वर्षातील पहिलीच संकष्ट चतुर्थी आहे आणि या चतुर्थीला जर मा महिलांनी म्हणजेच आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी काही उपाय केले किंवा आपल्या मुलांसाठी काही सेवा केल्या, गणपती बाप्पांना काही वस्तू अर्पण केल्या तर नक्कीच आपल्या मुलांच्या श शैक्षणिक प्रगतीमध्ये किंवा त्यांच्या शारीरिक प्रगतीमध्ये नक्कीच वाढ होत असते. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत जा टिकून राहा. बघा, मुलं आपले लहान, काही म्हणजे मुलं लहान असतात आणि मुलं अगदी चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत किंवा काही खात पित नाहीत. तर अशा वेळेस बघा, जर मातेने म्हणजेच आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय जर केला तर नक्कीच त्याचा चांगला फायदा होतो. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीचे देवता आहेत आणि सर्व देवांमध्ये महान देव आहेत तर आणि हुशार देव आहेत. तर त्या गणपती बाप्पांना तुम्ही जर त्यांचा आवडता दिवस म्हणजे संकष्ट चतुर्थी, या चतुर्थी दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या वस्तू जर तुम्ही वाहताय किंवा काही गोष्टी वाहताय किंवा त्यांच्यासाठी एक दिवा लावताय तर दिवा लावताना काही वस्तू जरा त्या दिव्यामध्ये आपण टाकून जर हा दिवा लावला तर नक्की त्याचा चांगला परिणाम होत असतो. गणपती बाप्पा गप बाप्पांचा आशीर्वाद आपल्या मुलांच्या आपल्या पाठीशी नेहमी राहत असतो. बघा, गणपती बाप्पाला आपण पूजेमध्ये प्रथम स्थान देत असतो. प्रत्येक ठिकाणी कुठली पूजा असू दे, कुठला विधी असू दे, कुठलं शुभ कार्य, मंगल कार्य, सर्व कार्यांमध्ये प्रथम स्थान ग प्रथम मान आपण गणपती बाप्पांना देत असतो. अगदी कुठलं शुभ कार्य करतासुद्धा पहिलं नाव आपण गणपती बाप्पाचं लिहित असतो, कारण की गणपती बाप्पांना तेवढा मान आहे आणि गणपती बाप्पा तेवढे बुद्धीने हुशार आहेत, विद्येचे देवता आहेत. त्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होत नसेल बघा, तर मुलांच्या काही गोष्टी मुलांच्या वाचलेल्या लक्षात राहत नसेल किंवा मुलांची शैक्षणिक प्रगती होत नसेल तर किंवा त्यांची व विकास होत नसेल तर या गोष्टी फक्त एक दिवा लावायचा आहे. म आपल्याला आपल्या मुलासाठी फक्त एक दिवस, फक्त चतुर्थी दिवशी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा आणि कोणत्या वेळेत लावायचा, दिवा लावताना काय बोलायचं आहे, दिव्यामध्ये काय वस्तू टाकायची आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक ऐका. बघा, सतरा जानेवारी रोजी म्हणजे शुक्रवारी आपल्याला सकाळच्या वेळी आपण देवपूजा करतो. तर या दिवशी जर तुम्ही सकाळच्या वेळी लवकर देवपूजा म्हणजे ब्रह्मांड मुहूर्तावरती जर देवपूजा केली तर अतिशय उत्तम आहे. कारण की बघा, ब्रह्मांड मुहूर्तावरती सर्व देवतांचा पृथ्वीवरती वास असतो, खास करून माता लक्ष्मीचा वास असतो. जर तुमच्या घरामध्ये अर्थ आर्थिक अडचणी असतील तर ब्रह्मांड मुहूर्तावर देवपूजा करणे खूप फायद्याचे ठरते. तर तुम्ही रोज नाही जमलं तरी कर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी म्हणजेच संकष्ट चतुर्थी दिवशी सकाळच्या वेळी लवकर देवपूजा आटपायची. देवपूजा करताना तुम्हाला विशेष म्हणजे देवपूजेमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अब आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये बघा गणपती बाप्पांची मूर्ती असते. अगदी कुठलाही देवघर असू दे, आपला एकही देवघर असं नाही की गणपती बाप्पांची पूजा होत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये देव गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, ते शिवाय देवघर अपूर्ण असते. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्याकडे असेल, गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने अभिषेक घाला किंवा प पाण्याने अभिषेक घाला आणि अभिषेक घालून गणपती बाप्पांना मनोभावे आराधना करायची आणि गणपती अथर्व शीर्षाचे तुम्हाला पठण करायचं आहे. मग तुम्ही एकवीस वेळा करा, अकरा वेळा करा, पण नक्की करा. किती का वेळा अगदीच नाही जमलं बघा, प्रत्येकाकडे वेळ नसतो, काही लहान लहान मुलं असतात किंवा काही जॉब असतात, काही ना काही कामं असतात. जर तुम्हाला अगदीच वेळ नसेल तर किमान एकदा तरी तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. या दिवशी आवर्जून एकदा तरी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतरनं हा दिवा आपल्याला लावायचा आहे. बघा दिवा कुठे लावायचा आहे, तर दिवा हा आपल्याला लावायचा. हा दिवा कसा असेल त्याविषयी माहिती घेऊया. तर दिवा हा आपल्याला मातीचा घ्यायचा आहे. बघा मातीची पंती छोटीशी असते, छोटा मातीचा दिवा असतोच, तो आपल्याला दिवा घ्यायचा आहे. दोन वातीची एक वात करायची. बघा लक्षात घ्या, दोन वातीची एक वात करायची. त्याच्यावरती तुम्ही तेल घाला, मग ते तेल कुठलंही घाला, तुमच्या घरामध्ये तुम्ही देवपूजेला जे तेल वापरता ते तेल घाला, ते तेल कोणतंही असू देत ते तेल घाला. आणि तेल नसेल तर तूप घातलं तरीसुद्धा चालेल. तेल घाला किंवा तूप घाला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अकरा अकरा तुम्हाला लवंगा टाकायच्या आहेत. लक्षात घ्या, अकरा लवंगा टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित गणपती बाप्पांसमोर करायचा आहे. आता हा दिवा कुठे प्रज्वलित करायचा, तर तुमच्या घरातील जे गणपती बाप्पा आहेत त्या गणपती बाप्पांसमोर तुम्हाला हा मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित करताना तुमची जी काही इच्छा असेल तुमच्या मुलांबद्दल किंवा तुमची कुठली इच्छा असू देत, मग मुलांच्या बाबत असू देत किंवा स्वतःबद्दल कुठली पण इच्छा असू देत, कसली इच्छा असू देत, त्या ती तुम्हाला बोलायची आहे. फक्त मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकत नाही, तर तुम्ही सर्व इच्छांसाठी हा उपाय करू शकता. तर तुमची इच्छा काय असेल मुलांबाबत किंवा तुमची स्वतःची इच्छा काय असेल तर ती इच्छा तुम्ही बोलायची आहे आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. बघा हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा बराच काळ टिकेल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणजे तो दिवा भरून तुम्हाला तेल घालायचा आहे, जेणेकरून हा दिवा जास्त वेळ टिकेल आणि त्याच्यामध्ये लवंगा घातलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी असेल ती दूर होण्यास मदत होते. बघा दिवा हा अंधार दूर करून प्रकाश तयार करतो. म्हणजेच जर आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल किंवा काही वाईट शक्ती असेल तर ती दूर करण्याचं काम दिवा करत असतो. त्यामुळे तुमच्या पैशासंबंधित काय अडचणी असतील किंवा आजारपण असेल किंवा सतत घरात सतत भांडण कटकटी असतील तर यासुद्धा गोष्टी या दिवा लावल्याने तुमच्या नाहीशा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा दिवा आवर्जून गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस तरी लावायचा आहे. बघा, उद्यापासून सुरुवात करा आणि एकवीस दिवस हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर तेवत ठेवायचा आहे. तर हा दिवा लावल्याने तर तुमच्या आयुष्यामधील काही दुःख अडचणी ह्या कमी हळूहळू कमी होणार आहेत. बघा, लगेच तुम्ही दिवा लावला लगेच चमत्कार झाला असं होत नाही. तुम्ही हा दिवा लावायला सुरुवात करा, हळूहळू तुमच्या घरातील तुमच्या पाठीमागे काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे ती जाण्यास आणि किंवा दिवा स्वतःकडे वाईट शक्ती खेचून घेतो आणि पॉझिटिव्ह शक्ती बाहेर सोडत असतो. त्यामुळे हळूहळू तुमच्या घरातील वाईट शक्ती, वाईट बाधा जी काय असेल ती हळूहळू दिवा नष्ट करेल आणि चांगली शक्ती, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये तयार होईल. तर हा उपाय तुम्हाला किमान कमीत कमी एकवीस दिवस तरी करा किंवा अगदी शक्य नसेल तर तुम्हाला अकरा दिवस तरी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे उद्यापासून सुरू करायचा आहे, संकष्ट चतुर्थीपासून सुरू करायचा आहे आणि वर्षातील पहिलीच चतुर्थी असल्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करा, नक्कीच त्याचे फायदे तुम्हाला होणार आहेत. आणि झालेली माहिती तुम्हाला कशी वाटली यामध्ये जर काही तुम्हाला शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये बी सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना या व्हिडिओची गरज आहे, या माहितीची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल आणि ते सुद्धा हा उपाय करतील आणि हा उपाय त्यांनी केल्यानंतर त्याची त्याचं फल प्राप्त तुम्हाला, त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडत असतं. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे येणारे नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. झालेली सेवा स्वामींच्या दत्ताचरणी रुजू करते, गणपती बाप्पाचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.